नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार, शुक्रवारचा व्हिडिओ आहे, शुक्रवारचा ब्लॉग आहे हा. तर सध्या धुमाकूळ घातलेला आहे तो म्हणजे कोणी माहिती आहे का? पावसाने. सर्व दूर पाऊस पडत आहे. आमच्या मराठवाड्यात तर नदी नाले ओसंडून व्हायला चालू झालेत, इतका पाऊस पडतो आहे. तर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली देवपूजा झालेली आहे, सर्व अभिषेक झालेले आहेत. तर आज अभिषेकांमध्ये अन्नपूर्णा माता यांचा अभिषेक असतो दर शुक्रवारी श्रीसुक्तम या स्तोत्राचा. आणि नंतर फलश्रुती देखील घेते मी, त्याचसोबत व्यंकटेश स्तोत्र देखील घेते शुक्रवार असल्यामुळे. आणि नंतर सर्व आरत्या आहेत. तर चातुर्मास चालू आहे त्यामुळे आरत्यांमध्ये देखील भर पडत जाते, कारण आपण रोज गणपतीची, स्वामींची, नंतर आईसाहेबांची, दत्तगुरूंची आणि खंडोबाची घेतच असतो. पण चातुर्मास असल्यामुळे आपण विठोबाची म्हणजे आपल्या विष्णूची, पांडुरंगाची देखील रोजच्या रोज आरती घेतो. तर ह्या सगळ्या आरत्या घेऊन आपण गॅसची पूजा केलेली आहे, कारण रोजच्या रोज होतं पण सागर संगीत इतकं सगळं फक्त शुक्रवारी करण्यात येतं, कारण रोजच्या सेवा वेगवेगळ्या असतात, धावपळ तितकीच असते, त्याचसोबत डब्बे असतात, नंतर सर्वांची जेवणं असतात आणि त्यामुळे वेळ होऊन जातो. म्हणून मी शुक्रवार हा दिवस अन्नपूर्णा माता यांच्या पूजनाचा, म्हणजे गॅस असू द्यात, चूल असू द्यात, आपला काही असू द्यात ज्याच्यावर आपण अन्न शिजवतो त्याची पूजा करण्यासाठी मी ठेवलेला आहे. पण त्या दिवशी मात्र मी सागर संगीत पूजा करते. रोजची धावपळीत होई नका, पण शुक्रवारी सागर संगीत आपली पूजा झालेली आहे. त्यानंतर श्रीयंत्रावरची सेवा. तर श्रीयंत्रावरती दररोज नाही जमलं तरी किमान मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमा, अमावस्या, दुर्गाष्टमी, कालाष्टमी जे देवीचे वार आहेत तर त्या वारांना श्रीयंत्रावरती आपण श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्र, त्याचसोबत कुबेर मंत्र 16 वेळेस, नवार्णव मंत्र 16 वेळेस, त्याचसोबत लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री मंत्र 16-16 वेळेस असा जलाभिषेक करत असतो. तसं तर रोजही केलं ना तरीही चालतं बरं का. खूप छान प्रगती होते घरातली, धनधान्य, सुखशांती, समृद्धी भरभरून नांदते घरामध्ये. पण नाहीच काही कारणाने धावपळीनं जमलं तर किमान देवीचे जे वार असतात त्या वारी तरी श्रीयंत्रावरती आपण अभिषेक करायचा आहे. श्रीयंत्र हे पार्वती माता आईसाहेब यांचं आसन मानलं जातं. त्यानंतर त्यांच्यावर 108 मण्यांची कमलगड्ड्याची माळ अर्पण करून बिल्वपत्र, त्याचसोबत लाल फूल अर्पण केलेलं असतं, म्हणजे करावंच. तसं तर माझं रोजच्या रोजच आहे, एक तरी का होईना बिल्वपत्र मी अर्पण करते. पण मंगळवार शुक्रवार जर तुम्हाला सहज शक्य होत असेल तर 16 बिल्वपत्र अवश्य अर्पण करा. तर ही सेवा असते शुक्रवारची.
आपण लवकरच महारुद्र आणि लघुरुद्र म्हणजे काय ही सेवा देखील जाणून घेणार आहोत. ह्या 1 ते 2 दिवसांमध्ये तो व्हिडिओ येईल. त्याबद्दल भरपूर कमेंट आल्यात, पर्सनलवर देखील आल्यात आणि आपल्या यूट्यूबच्या कम्युनिटीमध्ये देखील आलेले आहेत, कमेंट बॉक्समध्ये देखील आलेले आहेत. बऱ्याच लोकांना समजलं नाही महारुद्र म्हणजे काय आणि लघुरुद्र म्हणजे काय, त्याचा डिटेल व्हिडिओ मी घेऊन येत आहे. त्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आता आपण आज दैनंदिन जेवणामध्ये काय बनवलं आहे चला बघूया, कारण युनिक प्रकार केलेला आहे. तर आज आपण एक वेगळ्या प्रकारची भाकरी केलेली आहे. त्यासाठी 1 किलो ज्वारी आणि अर्धा किलो उडीद असं अर्ध प्रमाण, म्हणजे अर्धा किलो उडीद असतील तर 1 किलो ज्वारी घ्यायची, 1 किलो उडीद असतील तर 2 किलो ज्वारी घ्यायची, असं प्रमाण घेऊन मी उडीद आणि ज्वारी दळून आणलेली आहे. एकदम बारीक आपण भाकरीला दळतो तसं दळायचं आहे. तर माझी मुलगी USA वॉशिंग्टनला असते, ती भारतात आलेली आहे आणि नुकतेच धाराशिवला देखील येणार आहे असं म्हटल्यानंतर मी तिच्या येण्याची तयारी केली. तर त्यासाठी मी हे दळून आणलं होतं. तिला फार आवडतात ह्याच्या भाकरी. पूर्वीपासून आम्ही गावाकडं करतोच ह्या भाकरी आणि मुलांना बाहेर परदेशात नाही किंवा पुण्या मुंबईच्या ठिकाणी देखील ह्या गोष्टी खायला मिळत नाहीत. पिझ्झा बर्गर कितीही असू द्यात ट्रेंडमध्ये ना, पण मुलांना लहानपणापासून जे खाल्लेलं आहे त्याची चव अजून जिभेवर रेंगाळत असते. आणि गावाकडे यायचं म्हटले की मुलांच्या फरमाईशी त्याच असतात, ग्रामीण भागातल्या गावरान रेसिपीज. तर त्यासाठी मी उडदाचं दळून आणलं आणि आता आपण करणार आहोत एक वेगळ्या प्रकारचा झुणका, जो माझ्या मुलीला फार आवडतो. हिरवी मिरची भाजून घेतली, त्याच्यासोबत शेंगदाणे आणि लसूण आणि जिरे देखील भाजून घेतलं, जाडसर वाटून घेतलं. नंतर त्याच कढईमध्ये तेल घातलं आणि तो वाटलेला ठेचा घालून घेतला. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि एक अख्खं लिंबू पिळलेलं आहे, 1 चमचा साखर देखील घातली. नंतर छान सगळं आपल्याला त्याचा रंग बदलेपर्यंत परतायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी लिंबू आणि साखर वापरत नसतील, पण आमच्याकडे म्हणजे मी पूर्वीपासूनच असा ठेचा किंवा हा मिरचू करते, त्यामुळं मुलांना ह्या माझ्या आवडतात गोष्टी केलेल्या, म्हणून आवर्जून मी हा ठेचा उडदाच्या भाकरीसोबत केलेला आहे. आणि लिंबू पिळताना बी देखील मध्ये पडलं, तसं तर आम्ही काढलं होतं बरं का, पण तरी 2 बी पडले आणि म्हणून ते दाताखाली वगैरे येऊ नये म्हणून मी कटाक्षाने म्हणजे दक्षता घेऊन ते काढून टाकले आणि छान असा तो ठेचा किंवा ती मिरचू परतून घेतला. आता हिरव्या मिरचीचा ठेचा वेगवेगळ्या प्रकारने केला जातो, पण उडदाच्या भाकरीसोबत हा ठेचा खूप छान लागतो, म्हणून ह्या पद्धतीचा केला. हिरवीगार कोथिंबीर घातली आणि छान रंग बदलेपर्यंत परतून घेतलेला आहे. आणि आता आपण भाकरी कशी करायची बघूया. वेगळ्या प्रकारची भाकरी आहे, त्याची करायची पद्धत देखील वेगळी आहे. इथे मी 3 ते 4 भाकरीचं 4 पेक्षा जास्त झाल्या, 5 झाल्या भाकरी. ते पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि कणिक तिंबतो की नाही तसं असं तिंबून घेतलं, कारण उडीद आहेत त्यामध्ये, त्यामुळे चिकट होतं पीठ. आणि मीडियम आकाराचा गोळा घेऊन तो छान मळून घेतला. आता आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनं आपल्याला ही भाकरी पोळपाटावर लाटायची आहे. थोडीशी पिठी घालायची खाली पोळपाटावर आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. नंतर आपण त्याला बेलण्याने छान अशी पातळ लाटून घेणार आहोत. ही थोडंसं चिकट असल्यामुळे ना हाताने तितकंसं थापलं जात नाही, त्यामुळे मग मी ही पद्धत चालू केली. मग माझ्या मुलांना आवडली. मग आमच्या घरामध्ये ह्याचा ट्रेंड झाला की उडदाची भाकरी लाटून करायची म्हणजे छान होते आणि त्याच्यासोबत ह्याच प्रकारचं मिरचू करायचं म्हणजे ठेचा करायचा. पूर्वी आमच्या गावाकडे आमच्या सासवा हाताने थापायच्या भाकरी, त्या थोड्याशा जाड व्हायच्या, कारण तितकंसं पातळ थापली जात नाही ही भाकरी. त्यामुळे पापडासारखी आपण लाटून घ्यायची एकदम पातळ अशी आणि छान खमंग अशी शेकून घ्यायची. तर हे आहे माझ्या मुलीचं ताट, कारण सगळ्या ग्रामीण भागातल्या रेसिपी आहेत. त्यामध्ये मिरचू आहे, वांग्याची रस्सेदार भाजी आहेत, खारे शेंगादाणे आहेत, त्याचसोबत आपण उन्हाळी कामांमध्ये केलेली ज्वारीची पापडी आहे, इंद्रायणीचा चिकट भात आहे, कांदा लिंबू आणि मस्त असा सगळा ग्रामीण भागातला गावरान मेनू तयार झालेला आहे. अहो ह्याच्या पुढे मोठ्या मोठ्या हॉटेलमधले सुद्धा मेनू फिके पडतील, इतका सुंदर हा मेनू तयार होतो आपला ग्रामीण भागातला. कसे वाटले सगळे मेनू कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर पटपट करा. आपण रोज नवीन नवीन रेसिपी, नवीन नवीन सेवा घेऊन येत असतो. आणि आजचा मेनू खूप खास होता, माझ्या मुलीसाठी खास केलेला होता. तो देखील कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून कृतज्ञता, मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि निरोप घेते नवीन व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.